त्या वर्षामध्ये काय केलं, मागच्या वर्षामध्ये काय झालं, पुढे काय करायचंय. आता पुढे काय करायचं याचं ध्येय दादा सांगणार आहेत, म्हणून मी ते काही सांगत नाही. पण आता आपली जबाबदारी काय, दादानं जे आदेश दिले ते पाळणं ही आपली जबाबदारी. हे मला एवढं सांगायचं आहे. पण संघटनेतले पदाधिकारी हे संघटनेतल्या विचारावर निष्ठा ठेवून जर काम करणार असतील तरच या ठिकाणी संघटनेचं संघटनात्मक बळ वाढणार आहे. संघटनात्मक बळ वाढलं तरच तुम्हाला आमदार, खासदार, लोकसभेचा उमेदवार, प्रतिनिधी तुम्हाला इज्जतीने बोलवणार आहे त्या ठिकाणी. मग ह्याच्यासाठी आता दादांची बावनकुळे साहेबांसोबत बैठक झाली आहे. बैठक झाल्यानंतर दादा ठरलेलं सांगणार आहेत, आपल्याला पाठिंबा द्यायचा ही सगळ्यांना म्हणजे थोडं थोडंसं संकल्पना आलेली आहे. पण दादांनी सांगितलं आपण पाठिंबा देतोय तर उमेदवाराचा आपले पदाधिकारी आहेत, त्या उमेदवाराशी तुमचं जमत नसलं, तुम्ही जरी पदाधिकारी असाल तरी सुद्धा या ठिकाणी दुसऱ्याचा प्रचार होता होईल तेवढं, एवढी लोकसभा तर करू नका, एवढीच मला या ठिकाणी सूचना करायची आहे. कारण कसं होत आहे, कोळी महासंघाचा पदाधिकारी दादांच्या किंवा संघटनेच्या विचाराच्या व्यतिरिक्त दुसऱ्या लोकांचा प्रचार करत आहे, अशी जे आहेत सोशल मीडिया फार स्ट्रॉंग झालेला आहे, तुम्हाला माहित आहे. फार राहुल गांधी पासून सुद्धा पोस्ट करण्याची सगळ्याची ताकद झालेली आहे. तर अशा पद्धतीनं होत आहे आणि त्याच्यामुळं आपल्या संघटनेच्या कामामध्ये, आपल्या संघटनेला मिळणाऱ्या यशामध्ये आणि दादाच्या कामामध्ये अडथळा निर्माण होईल असं कर्तव्य कुणीही पदाधिकाऱ्यांनी करू नये, एवढी या ठिकाणी मला विनंती करायची आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये आता सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेट कुठं कुठं मिळतात, जिथं चांगला येतो. आता बीड जिल्ह्यामध्ये एक मिळालं, आपल्या गोरखपूर टाकलेलंच आहे, महादेव कडूकडले प्रयत्न करतो. असे सर्टिफिकेट कुठे मिळतात, कुठं नाही मिळतात. सर्टिफिकेट मिळण्यापेक्षा सुद्धा बाकीचे इतर कामं सुद्धा कोळी महासंघाचे आहेत, जे दादांनी या ठिकाणी वाचायला लावले, तसेच आपल्याला सुद्धा स्थानिक पातळीवर आपलेच काम करून संघटनेचं बळ वाढवायचं आहे. कारण 2 ऑगस्टला जरी आपण चेतनदादा म्हणतात तसं केलो तर आपल्याला अतीव बळाची, जर चेतनदादांनी वेगळा विचार केला किंवा दादांनी वेगळा विचार केला, कोळी महासंघाचा विचार केला, तर आपणाला बलाढ्य लोकांना, बलाढ्य शक्तींना या ठिकाणी विरोध करायचा आहे, याची जाणीव ठेवा, त्याची ताकद करा. जर एखाद्या माधुरी आपल्या पदाधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी जर त्रास होत असेल तर बाकीच्या लोकांनी जर कुणी बघितलं असेल तर सोशल मीडियावर त्याला या ठिकाणी दाबलं पाहिजे कुण्या तरी माणसाला. प्रत्येक वेळेस काही सोशल मीडियाचा प्रमुख म्हणून सतीधडीची जबाबदारी असते असं नव्हे. आणि तुम्हाला एक सांगतो, आता अरुण भाऊ लढारी म्हणले आणखी कुणी मला व्हॉट्सअपवर चालत राहतंय, उगं बोलत राहतंय, आपलं आपलं काम करा, असं नाही. त्याच्यामुळे गैरसमज पसरतो, तो गैरसमज तिथल्या तिथंच मेघ दाबून तिथल्या तिथंच थांबवला तर बरं असतंय, नाहीतर आपलेच लोक आपले विरोधक होतात, आपल्या संघटनेत थांबायचा का नाही विचार करतात आणि बाहेर पडायचा विचार करतात. म्हणून या ठिकाणी संघटनेतल्या कोण्याही पदाधिकाऱ्याच्या विरोधात, नेत्याच्या विरोधात जर कोणी बोलत असेल, त्याला या ठिकाणी त्रास देत असेल तर आपलं एक मजबूत या ठिकाणी लोक पाहिजे आणि विचारानं मजबूत लोकांनी त्याला बोललं पाहिजे. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आता सध्या जरा अस्ताव्यस्त झालेला असल्यामुळं केलं नाही, पण सोशल मीडियावर त्रास देणाऱ्या लोकांना सोशल मीडियावरच ठेचण्याची जबाबदारी या ठिकाणी मी घेणार आहे. आणि त्या लोकांना ठेचण्यासाठी माधव पुनवाड असेल, मी असेल, आम्ही 10-15 लोकांचा आमचं टीम करणार आहे आम्ही. आणि आम्ही ही टीम नक्कीच असं कोण करणार आहे त्याला या ठिकाणी ठेचू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि कोळी महासंघामध्ये आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये विष्णूजी महाराज आले, आमचे अनिल कोळी आले, हे पहिल्यांदा आलेले, आपल्या मोठ्या कार्यक्रमात पहिल्यांदा आलेले आहेत. हे आणण्याचं श्रेय विठ्ठलराव इर्ले असतील, श्रीकृष्ण पिटले यांना आहे, शिवशंकर फुलेंना आहे. कारण आता मी काय त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, कारण दादाने त्यांना तिकडे संपर्क केलेला आहे, म्हणून मी काय मध्ये घालत नाही तिकडं. लातूरमध्ये त्यांना कुणाला आणायचं आणा, कुणा ठेवायचं असो, पण ते काही पहिल्यांदाच आले नाही. त्यांनी या ठिकाणी पहिल्यांदा सुद्धा आलेले आहेत. त्यांनी आपल्याला अंतर्गत मदत केलेली आहे विष्णू महाराज कोळी यांनी पहिलं सुद्धा. जरी ते महासंघाच्या सभेला जरी पहिल्यांदा आले असले तरी त्यांनी अंतर्गतरित्या माणसं पाठवणं, गाड्या पाठवणं, अनिल रावणं त्यांनी दोघांनी केलेलं आहे. आणि ते विचारानं जरी दुसरीकडे होते तरी या ठिकाणी आता त्यांच्यावर मोठी जबाबदारी येणार आहे. चेतनदादा आहे, तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे. आता आम्ही फक्त केस पांढरे झाल्यात, आता काही बटाय बी लावणार नाही आम्ही. <laughs> तर आता आम्ही फक्त मार्गदर्शक आहे. पिटले साहेब, तुम्ही बी मार्गदर्शकच आहे असं वाटलंय मला. <laughs> तर आता आम्ही मार्गदर्शक आहेत, तर तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे, ताकद मोठी निर्माण करायची आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी काम करावं आणि सगळ्यांनी निष्ठा, विचार आणि ध्येय ठेवून संघटनेमध्ये काम करावं. आणि आपल्या ध्येयापासून विचलित करणाऱ्या लोकांसाठी लोक अन्याय सहन करणं हे पाप आहे. अशा लोकांना सुद्धा तिथल्या तिथं या ठिकाणी जागा दाखवावी, ठेचावं, असं या ठिकाणी मी सगळं सर्व पदाधिकाऱ्यांना कोळी महासंघाच्या वतीनं, कोळी महासंघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि सरचिटणीस यांच्या वतीनं निवेदन करतो. आणि माझे आता शब्द थांबलेच आहेत, थांबले शब्द बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी, जय कोळी महासंघ.
धन्यवाद धडे साहेब.